प्रहार या वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम.
ताब्यात घेऊन कोर्टासमोर घेऊन गेल्यानंतर कोर्ट त्याला फक्त ऑब्झर्वेशनमध्ये ठेवत असतं. त्या संबंधीच्या कोर्टाचा डिसिजन आला की आमचा रिपोर्ट तिथं पोहोचलेला होता, वेळेत पोहोचलेला होता आणि काल सुट्टीचं कोर्ट होतं, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीने डिसिजन घेतला आणि त्यांच्या विरोधात आम्ही अपिलात गेलेलो आहोत.
मुलाला लायसन नाही, गाडीला नंबर नाही, तर मुलाला गाडी देणाऱ्या मालकांवर, पालकांवर गुन्हा दाखल व्हायचा असा एक नवीन नियम कायदा वाहतूक विभागाकडून निघाला होता. त्या संदर्भात आपण त्यांच्या पालकांवर कुठले गुन्हे का नाही दाखल केले?
त्यांच्यावर यापूर्वीच गुन्हा दाखल झालेला आहे. काल बाल संरक्षण अधिनियम अंतर्गत मुलांची काळजी आणि संरक्षण या दोन हजार पंधरा अंतर्गत एक कलम सत्याहत्तर आणि पंच्याहत्तर, त्याचबरोबर एम you act तीन आणि पाच अंतर्गत पालकांवर आणि ज्या ठिकाणी त्यांना दारू सर्व केली अशा हॉटेल मालक आणि त्यांच्या मॅनेजरवर पण कारवाई केलेली आहे.
मुलांना कुठल्याही प्रकारचा अंमली पदार्थ मिळू नये याची पालक नेहमीच काळजी घेत राहतात, पण आपण या झोन फोरचे पालक आहात, कुठल्याही प्रकारची दारू, अंमली पदार्थ आपल्या विभागामध्ये विकला जाऊ नये किंवा त्याची देवाणघेवाण होऊ नये याच्यासाठी आपण तत्पर कार्यरत राहायला पाहिजे. पण अशा प्रकारच्या घटना घडतात आणि नंतर कळतं की अंमली पदार्थ आणि दारू हे अल्पवयीन मुलांना सुद्धा दिल्या जातात, त्याबद्दल काय सांगाल?
अंमली पदार्थाच्या विषयी नो ड्रग म्हणजे पूर्णपणे आम्ही त्याला सेन्सिटिव्ह आहे, झिरो टॉलरन्स आहे त्याच्या संबंधी. मागच्या चार पाच महिन्यात आम्ही त्याच्यामध्ये भरपूर केस केलाय. पुणे सिटीमध्ये सगळ्यात जास्त अंमली पदार्थांचं कदाचित देशातले सगळ्यात मोठमोठ्या आमच्या रेड झालेले आहेत. माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी याच्यामध्ये आम्हाला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाप्रमाणे आम्ही अतिशय कठोर कारवाई केली आहे. बालकांना अंमली पदार्थ देऊ नयेत किंवा त्यासंबंधी जो कायदेशीर काय त्या नियमाप्रमाणेच आम्ही कारवाई करत असतोय. यामध्ये जास्तीत जास्त कारवाई तर होतात आणि प्रबोधनाच्या दृष्टीने पण आमचे प्रयत्न चालू आहेत.
हे होते डीसीपी मगर साहेब. कशा प्रकारची उत्तरं डीसीपी मगर साहेब यांनी दिलेली आहेत याच्यावर त्या मालकांवर, ज्या गाडीचा जो मालक होता, त्या मुलाचा जो पालक होता, याच्यावर कशा प्रकारे गुन्हा दाखल झालेला हे आपण पाहिले. कॅमेरामॅन रवी पवार सोबत मी यशवंत बनसोडे, पुण्य प्रहार न्यूज, येरवडा.